हॅलो फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे पूजाज व्लॉगमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत चीज गार्लिक ब्रेड. त्यासाठी लागणारं साहित्य cheese, chilli flakes, butter, oregano, bread sandwich आणि लसूण. एका पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये लसूण पूर्ण फ्राय करून घ्यायचा आहे. लसूणचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तो लसूण त्यामध्ये फ्राय करायचा आहे. नंतर साईडला एका बाउलमध्ये तो लसूण काढून घेऊन त्याची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. एकदम बारीक पेस्ट तयार करायची आहे. नंतर त्या पेस्टमध्ये आपल्याला बटर ॲड करायचं आहे, चिली फ्लेक्स ॲड करायचं आहे आणि थोडं ऑरिगॅनो पण त्यामध्ये ॲड करायचं आहे. ह्या तिघांची पण अजून एकदा छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. एकदम फाईन पेस्ट तयार करायची हे आहे आणि बटर हे रूम टेम्परेचरवर ठेवायचं आहे. आता जी पेस्ट तयार केलेली आहे आपण ती पूर्ण ब्रेडला स्प्रेड करून घ्यायची आहे आणि त्यावर जे ग्राइंड केलेलं चीज आहे ग्राइंड करून ते पण सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे. चीज थोडं जास्त प्रमाणात टाकायचं आहे आणि एका तव्याला बटर लावून तवा थोडा म्हणजे एकदम लो फ्लेम ठेवायची तव्याची, जास्त हाय फ्लेम करायची नाही. हाय फ्लेमवरती जर तवा असेल तर ब्रेड करपून जाईल आणि चीज आपलं हे मेल्ट होणार नाही. तुम्ही बघू शकता मी तव्यावरती ब्रेड ठेवलेली आहे आणि छान चीज मेल्ट झालेले आहे. आता मी ती कट करून घेते आणि याची स्लाइस करून ही तुम्ही टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता. इव्हिनिंग स्नॅक्सला ही एकदम छान रेसिपी आहे आणि झटपट बनते आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेली आहे. ही बघा अशी झाली चीज मेल्ट वगैरे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.